नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल आपल्या महाराष्ट्र सरकारने एक निवेदन प्रस्तुत केले. या निवेदनाप्रमाणे आता वीज ग्राहकांना विजेच्या उत्पादन किमतीप्रमाणे वीज बिल येणार आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये सर्वत्र आता स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. याचाच अर्थ असा की आता ते तथाकथित स्मार्ट मीटर जे बिल देतील त्याप्रमाणे तुम्हाला बिलाची रक्कम भरावी लागेल. आपल्या संपूर्ण देशात आणि त्याबरोबरच महाराष्ट्रात वीज बिलांचे खाजगीकरण होणार असून आता खाजगी कंपन्या हा कारभार सांभाळणार आहेत. या खाजगीकरणाच्या विरोधात महाराष्ट्रातील वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तीन दिवसांचा संप पुकारला होता. परंतु सरकारने मेस्मा कायद्याचा वापर करून या संपाला बेकायदेशीर घोषित केले. त्याचवेळी सरकारने या संपाविरोधात औद्योगिक न्यायालयातही याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देताना माननीय न्यायालयाने संपाला बेकायदेशीर ठरवून कर्मचाऱ्यांनी ताबडतोब कामावर रुजू व्हावे असा आदेश दिला. त्या आदेशानुसार जवळजवळ सत्तर टक्के कर्मचारी कामावर रुजू झाले. कर्मचारी संपावर असतानाही वीज वितरणाबाबत कुठेही फारशी अडचण आली नाही, हेही तितकेच खरे आहे. मग आता प्रश्न असा आहे की सरकारला अशा प्रकारच्या खाजगीकरणाची गरज का भासावी? भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतातील अनेक मोठमोठी शहरेही विजेपासून वंचित होती. तेव्हा अनेक नगरपालिका किंवा मोठमोठ्या ग्रामपंचायतींमध्ये पेट्रोमॅक्सचे दिवे लावण्यात येत होते. आता आपल्या देशात विजेचे उत्पादन फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. अदानी सारख्या काही कंपन्या तर आपली वीज शेजारील राष्ट्रांना विकत आहेत. म्हणजे वीज उत्पादनाच्या बाबतीत आपण जवळजवळ स्वयंपूर्ण आहोत. अशी परिस्थिती असतानाही आपल्या वीज वितरण कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांद्वारे सदरचे कार्य न करता ते काम आता बड्या बड्या खाजगी कंपन्या करणार आहेत. या निर्णयामुळे वीज उपभोक्त्यांना भविष्य काळात मोठमोठ्या रकमेची वीज बिले येण्याची शक्यता आहे. देशातील चार पाच राज्यांमध्ये संपूर्णपणे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे तेथील उपभोक्त्यांना मोठमोठ्या रकमेची बिले येत असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. आपल्या महाराष्ट्रातही ज्यांनी ज्यांनी स्मार्ट मीटर बसवले आहेत त्यांचीही या मीटरबाबत तक्रार आहे. आतापर्यंत वीज वितरण कंपनीकडून ग्राहकांना बिल येत असे. ग्राहकाला जर जास्त बिल आले असे वाटले तर तपासणी करून योग्य कारण असल्यास दुरुस्ती करून घेता येत असे. मात्र आता खाजगी कंपन्यांद्वारे ग्राहकांना जी विजेची बिले येतील त्यात काही दोष असल्यास त्याची तपासणी करून दाद कुणाकडे मागायची हा सुद्धा प्रश्न आहे.
जी वीज वितरण कंपनी बिल देईल तिच्याकडेच दाद मागावी लागेल. यामध्ये तक्रार निवारण होऊन ग्राहकाला सवलत किंवा योग्य न्याय मिळेलच याची खात्री नाही. सध्या आपल्याला एका ठराविक दराने वीज मिळते, त्यामध्ये कमी युनिटचा वापर करणाऱ्या ग्राहकांना सवलतीच्या दराने म्हणजेच कमी दराने वीज दिली जाते. आता स्मार्ट मीटर लावल्यावर कुणालाही अशी सवलत मिळेल की नाही हेच समजेनासे झालेले आहे. या नवीन स्मार्ट मीटरचा खाक्या थोडा वेगळाच राहणार आहे. सध्याच्या स्थितीमध्ये जे ठराविक दराने विजेचे बिल मिळते त्याऐवजी स्मार्ट मीटरचे बिल कंपनीच्या फायद्याच्या प्रमाणेच मिळणार आहे. त्या स्मार्ट मीटरमध्ये अशी व्यवस्था आहे की एखाद्या भागामध्ये खूप जास्त तापमान असेल तर विजेचे दर जास्त राहणार आहेत. एखाद्या भागामध्ये जर विजेचा वापर जास्त होत असेल तरीही त्या ठिकाणी विजेच्या दरात वाढ होईल. खरं तर आतापर्यंत आपले मीटर वेगाने चालत असेल अशी शंका आली तर एखादा हजार किलोवॅटचा बल्ब लावून एक युनिटसाठी किती वेळ लागतो हे आपल्याला तपासता येत असे. नवीन मीटर हा स्मार्ट मीटर असल्याने त्यामध्ये ती सोय राहणार नाही. यासाठी खाजगी कंपन्यांकडून कोण तपासणी करणार आहे हे कुणालाही ठाऊक नाही, कारण तुम्हाला जास्त दर लावणारेही तेच आहेत आणि तुमच्या तक्रारी ऐकून त्यावर निर्णय घेणारेही तेच आहेत. आतापर्यंत वेगवेगळ्या भागांमध्ये ट्रान्सफॉर्मर म्हणजेच विद्युत जनित्रद्वारे विजेचे मोजमाप होत असे. त्या जनित्रामध्ये जेवढी वीज आली त्यापेक्षा कमी विजेचे बिल ग्राहकांकडून वसूल केले जात होते, कारण वीज आपल्या घरापर्यंत पोहोचताना त्यातील काही भाग विजेच्या वहनासाठी खर्च होत होता. त्याचा भुर्दंड ग्राहकांना भरावा लागत नसे. आता स्मार्ट मीटरमुळे कंपनीने किती वीज खरेदी केली, त्यातली तुम्ही किती वापरली आणि वापरली असेल त्यापेक्षा जास्त बिले दिली तरीही तुमच्या तक्रारीची दखल घेऊन त्याबद्दल कारवाई होणार नाही. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे या विरोधात कर्मचाऱ्यांनी संप केल्यावर त्याला सरकारने कोणताही प्रतिसाद न दिल्याने संप गुंडाळावा लागला. या सर्व परिस्थितीमध्ये आता आपल्या जनतेने सध्याच्या वीज बिलापेक्षा दीडपट ते दुप्पट बिल आले तरी ते गुपचूप भरण्याची तयारी ठेवावी आणि स्वतःच्या कपाळावर हात मारून घ्यावा, एवढेच आपल्या हाती राहिलेले आहे. बाकी अदानी टाटा पॉवर जिंदाबाद. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.